डेली GK dose या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करतो. तर आपण आज बघणार आहे महाराष्ट्र भूगोलमधील महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे किंवा पर्यटन स्थळे. तोरणमाळ कुठं आहे? नंदुरबार. सातपुडा पर्वताच्या नंदुरबारमधील विस्तारास तोरणमाळ असे म्हणतात. या परिसरातून नर्मदा व तापी या महत्त्वपूर्ण नद्या वाहतात. महाबळेश्वर सातारा जिल्ह्यात. पाच नद्यांचे उगमस्थान: कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री व सावित्री. माथेरान कुठं आहे? रायगड. हा घाटमाथ्याचा प्रदेश नेरळजवळ स्थित आहे. चिखलदरा कुठं आहे? अमरावती. सातपुडा पर्वतरांगेच्या अमरावतीमधील विस्तारास गाविलगड असे म्हणतात. याच प्रदेशात चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. पाचगणी कुठं आहे? सातारा. महाबळेश्वर नजीक असणारा हा घाटमाथ्याचा प्रदेश आहे. हे आशिया खंडातील तिबेटच्या पठारानंतर क्रमांक 2चे पठार समजले जाते. लोणावळा कुठं आहे? पुणे. लोहगड, कार्ले लेणी, वाळवण धरण पर्यटन स्थळे लोणावळा परिसरात आहे. इतर महत्त्वाची पर्यटन स्थळे: लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे. हे उल्कापातामुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. आता गणपती कुठं आहे? गणपतीपुळे आहे रत्नागिरी जिल्ह्यात. अरबी समुद्रालगत कोकण किनारपट्टीवर स्थित स्वयंभू गणेशाचे तीर्थक्षेत्र आहे. आता महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा विचारलं तर सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्राची पर्यटन राजधानी विचारलं तर छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र पर्यटन विभागाचे घोषवाक्य काय आहे? महाराष्ट्र अनलिमिटेड. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत वर्ल्ड हेरिटेज साईट लिस्ट स्थान मिळवण्यात महाराष्ट्रातील कोणकोणते ठिकाण आहे? तर पहिला आहे अजिंठा छत्रपती संभाजीनगर, वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर, एलिफंटा लेणी, घारापुरी बेट मुंबई, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. 2012 साली युनेस्कोने पश्चिम घाटातील एकूण 39 स्थानांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान दिलेले आहे. यामधील चार स्थाने महाराष्ट्रातील आहे. तर कास पठार आहे सातारा, कोयना वन्यजीव अभयारण्य आहे सातारा, चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, राधानगरी वन्यजीव अभयारण्य आहे कोल्हापूर. पश्चिम घाटातील 39 स्थानापैकी 20 केरळमध्ये, 10 कर्नाटक राज्यात, 5 तामिळनाडू, उर्वरित महाराष्ट्रात येतात. महाराष्ट्रातील धार्मिक पर्यटन: अष्टविनायक विद्येची देवता असणाऱ्या गणेशाची आठ प्रमुख देवस्थाने आहे. अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये भूगोलमधला थंड हवेचे ठिकाणे आणि पर्यटन स्थळे ह्या भाग बघितला. जर तुम्हाला हा लेक्चर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.